गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ता जस्ट नाईट ड्युटी करून आलो आणि घरी जायला निघालो. तर गाडी चालवली मी, गाडी स्टार्ट केली आणि मला कंटिन्यू मांजराच्या पिल्लाचा आवाज येतो आहे. म्हणून मी जेवढ्या जेवढ्या सिग्नलला थांबतो आहे तेवढ्या वेळा मी बघतो, तर मला समजलं गाडीमध्येच मांजरीचा पिल्लू आहे. तर आता बघू, मी आलो आहे आता रिपेरिंगच्या इथे, बघू तो काय करतो ते. मेन रोडवर मी थांबलो आहे, बघू शकता. मी आता निघालो जस्ट कामावरून, नाईट ड्युटी केली आणि आता हा प्रसंग आला माझ्यासमोर. तर बघू काय करतो तो रिपेअरिंगवाला. हा रिपेअरिंगवाला आहे, जशी बोललो आहे तो बोलतो खोलना पडेगा पुरा गाडी. बघू कधी खोलतोय ते, वाट बघतो आता मी. आवाज बघू शकता तुम्ही. असं प्रत्येकासोबत होऊ शकतं, तर तुम्ही काळजी घ्या. जर असं कधी तुम्हाला आवाज वगैरे आला तर गाडी थांबवा तुम्ही आणि चेक करा की तुमच्या पण गाडीमध्ये असं काय कोणी अडकलं आहे का. मुक्या जनावरांची काळजी आपण घेतली पाहिजे सर्वांनी. सो कधी तुमच्या पण गाडीमध्ये असं कधी काही प्रसंग आढळला तर तुम्ही काळजी घ्या. आलाय आता, तो बघतोय, गाडी ओपन करेल आणि चेक करेल की काय आहे नक्की, कुठे आहे ती. तो तुम्हाला मी दाखवतो. व्हिडिओ बनवण्याचा तर माझा काही उद्देश नव्हता, मी जस्ट कामावरून घरी चाललेलो. आता 12 तास ड्युटी झालेली, मी स्वतः पण वैतागलेलो, पण प्रत्येक सिग्नलला मला आवाज येतोय, तर मग त्यासाठी मी बघितलं. अरे बिल्ली का बच्चा है रे भाई,
बिल्ली का बच्चा है रे.
बिल्ली का बच्चा फंस गया रे अंदर, अंदर फंस गया किधर. मेरे को आवाज़ आ रहा है इसके लिए मैं रुका यार गाड़ी.
जल्दी जल्दी कर. अरे पहले मर जाएगा तब निकालेगा क्या?
नहीं नहीं, आवाज आ रहा है जी, जिंदा है जिंदा है जिंदा है भाई, ऐसा कैसा मरने देगा रे मैं.
अरे बोल दिए जिंदी हूँ मैं.
तुम्ही बघू शकता आवाज बघा येतोय.
अरे उसमें फ्लोरिंग में तो नहीं है रे.
फ्लोरिंग भी नहीं है रे. हाँ रुक जा बच्चा, रुक जा, और कितना क्या पकड़ लो.
आराम से बेटा, आ गया. यहाँ नहीं है रे बिल्ली. मैं नीचे का तो स्क्रू खोल.
एक मिनट, एक मिनट.
किधर है?
फ्लोरिंग में है बे, देख जरा तो. निकल जाएगा तो ये खोल खाली.
डिक्की ओपन केली पण तिथून तर काय तिथे काय दिसली नाही त्याला. आता इकडे ओपन करतोय, बघूया इकडे काय समजतंय का.
बैठेला है.
ही बघू शकता तुम्ही,
नहीं बैठेगा. मार मार मार. उस साइड का पतरा खोल लेता हूँ रे, ये साइड का. पूरी बिल्ली आ गई इधर.
बिचारा मेकॅनिकवाला
बिल्ली म्याऊं.
मेहनत घेतोय.
इधर है, इधर है बेटा तू
पूछ पूछ बेटा किधर है, पूछ जरा उसको.
क्या करने गए तू?
एक तर माझ्या डोळ्यावर खूप झोप आली आहे आणि त्यात या मांजरीच्या पिल्लांनी मला माझी झोपच उडवून टाकली आहे. सो आज काय येते की नाही बाहेर काय माहिती. इसको क्या गाडी अच्छा लगा क्या मेरा? गाडी मी एवढी चालवून आणली हॉटेलपासून अर्ध्या रोडपर्यंत मी आलो, पण ती काय अजिबात हलली नाही, जशी होती तशी बसून होती. या साईडचं ओपन केलं आहे, ही बघा, बघू शकता इकडे बसली आहे,
चला जाए.
ही बघा इकडे बसली आहे, बघू शकता.
अबे वो ऊपर भागेगा अभी. आराम से करे, जरा दूर है उसको. नहीं निकल पाएगी बे.
नहीं निकलेगी.
ये खोल अभी, ये हाँ खोल आ जाएगी नीचे.
वो तेरा औजार तू जिसपे बैठी है ना, तेरा जमीन नीचे करना.
या बिचाऱ्याचे अथक प्रयत्न चालू आहेत मांजरीला बाहेर काढण्यासाठी. आणि लवकरात लवकर याला सफलता भेटून दे, म्हणजे मला झोप तरी भेटेल.
हाँ, ओहो.
फायनली हिला काय बाहेर यायचं मन करत नाही वाटतं. हो, फायनली मित्रांनो, ऑपरेशन सक्सेसफुल झालेलं आहे. आणि ती मांजरीचं पिल्लू जे तुम्ही बघितलं, ते जसं त्यांनी ओपन केलं तसं ती पळून गेली. सो बरं वाटलं, एका मुक्या प्राण्याचा जीव वाचला. मला काय माहितीच नव्हतं. मी प्रत्येक सिग्नलला थांबतोय, तेवढ्या सिग्नलला तिचा आवाज येत होता, म्हणून मी बोललो की नक्की काय चालू काय आहे माझ्यासोबत, मलाच आवाज येतोय की का असं होतं आहे. म्हणून मी थांबून साईडला बघितलं तर आतमध्ये मांजरीचं पिल्लू होतं. सो तुम्ही पण नक्की याच्या पुढे लक्ष ठेवा की अशी कुठे गाडी जर तुमची पार्किंगमध्ये असेल तर हे अशा प्रकार तुमच्यासोबत पण होऊ शकतात. तर चला मग भेटू आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.